सर्वांना नमस्कार. सर्वांचं MyScholarPoint या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सरळव्याज व सरळ व्याजाबद्दलच्या सगळ्या संकल्पना क्लिअर केलेल्या आहेत. सरळ व्याज कशाला म्हणतात, मुद्दल कशाला म्हणतात, व्याज कशाला म्हणतात किंवा दर कशाला म्हणतात, मुदत कशाला म्हणतात, रास कशाला म्हणतात, हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याजावरचे उदाहरणे आपण पाहणार आहोत की जे की Mtse किंवा आपण म्हणतो स्कॉलरशिप किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी ते तशा प्रकारचे गणित येऊ शकतात. अशा प्रकारचे आपण उदाहरणं. चला, एका रकमेची सरळ व्याजाने 10 वर्षात दाम दुप्पट होते तर व्याजाचा दर दर साल किती असेल? तर पहा, एक रक्कम आहे आणि तिची सरळ व्याजाने 10 वर्षामध्ये दाम दुप्पट होते. दाम दुप्पटचा अर्थ असा होतो की जेवढं मुद्दल आहे तेवढंच व्याज होतं आणि म्हणजे त्याची दुप्पट होते. म्हणजे असं जर असेल तर त्यावेळेस काय करायचं पहा, 100 जर आपण मुद्दल धरली, मुद्दल 100 आणि तेवढंच व्याज होणार 100च. असं रास हे मुद्दल झाली आणि व्याज किती येणार, 100 येणार. आणि जर दाम दुप्पट होते पहा, मुद्दल आणि व्याज मिळून किती येणार, 200 येणार, म्हणजे दाम दुप्पट झाली म्हणायची, झाली रास. मग मुद्दला एवढंच व्याज होण्यासाठी आपल्याला व्याजाचा दर काय असेल हे लक्षात घ्यावं लागेल. जर समजा मुद्दल 100 धरली तर आपला दर विचारलेला पहा, दर म्हणून दरचं सूत्र मांडू, दर बरोबर 100 गुणिले व्याज भागिले किंवा छेद, जे राहिलेले ते खाली मांडून टाकायचं. बघा, मुद्दल गुणिले मुदत, 100ला 100 जशास तसं गुणिले व्याज किती 100, हा मुद्दल किती धरलेला होता आपण 100 गुणिले मुदत, मुदत किती वर्षाची होती, 10 वर्षाची होती. पहा, हे 100 कटले, हे 100 कटले आणि 10 आणि 100 ला भागायचं, 10 1 10, 10 10 100. म्हणजे पहा व्याजाचा दर किती असेल, तर व्याजाचा दर असेल दर साल दर शेकडा 10 हा व्याजाचा दर असेल. पुढचं उदाहरण बघा, एक रक्कम सरळ व्याजाने 5 वर्षात दाम दुप्पट होते तर तीच रक्कम त्याच दराने 5 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? पहा याच्यामध्ये पहा पहिल्यांदा दिलेले पहा, एक रक्कम सरळ व्याजाने 5 वर्षात दाम दुप्पट होते, म्हणजे पहा आपल्याला ती रक्कम पण माहित नाही आणि दर पण माहित नाही, आणि त्याच दराने आणि तेच रक्कम आणि 5 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. तर आपण पहिल्यांदा सोडून घेऊ. पहा, 5 वर्षात दाम दुप्पट होते, समजा मुद्दल आपण 100 धरू, मुद्दल किती मानू आपण 100 मानू, आणि 5 वर्षात दाम दुप्पट. दाम दुप्पट म्हणजे याचा अर्थ काय की जेवढं मुद्दल आहे तेवढंच व्याज. म्हणजे व्याज किती येईल पहा, व्याज पण 100, कारण मुद्दला एवढंच व्याज. दाम दुप्पट म्हणजे मुद्दल आणि व्याज मिळून तेवढी रक्कम होते 100 आणि हे व्याज 100 मिळून असं 200 होतात. दाम दुप्पट म्हणजे 200 रास झाली. म्हणजे पहा व्याज किती झालं 100. आता आपल्याला किती विचार, मुदत किती दिलेली पहा, मुदत दिली 5 वर्ष आणि आपल्याला विचारली बघा, म्हणजे आपण दर काढून घेऊ. आता मुद्दल 100 धरली, व्याज पण 100, कारण मुद्दला एवढंच व्याज आणि मिळून जे रक्कम होती ती रास झाली, दाम दुप्पट झाली. आणि मुदत किती 5 वर्ष. मग आपण दर काढून घेऊ. दरचं सूत्र पहा, दर बरोबर, दरचं सूत्र आहे 100 गुणिले व्याज छेद 100 गुणिले व्याज छेद मुद्दल गुणिले मुदत, मुद्दल गुणिले मुदत. सूत्रामध्ये संख्या मांडून घेऊ आपण. 100 गुणिले व्याज किती पहा, 100च व्याज, छेद मुद्दल किती 100 गुणिले मुदत, मुदत किती वर्ष दिलेली 5 वर्ष. पहा हे 100 कटले, हे 100 कटले, या 5 आणि 100 ला भागू, 5 दुने 10 आणि 0 म्हणजे 20 झालं. म्हणजे व्याजाचा दर किती असेल, दर निघाला बघा 20. दर किती निघाला 20. आता बघा पुढे काय विचारलं, तीच रक्कम आणि त्याच दराने 5 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील. आता तीच रक्कम, रक्कम किती 100, व्याजाचा दर किती 20 आणि त्याचे 5 पट होण्यासाठी म्हणजे पहा आता रक्कम किती इथं 100 म्हणजे मुद्दल 100 आणि 5 पट व्हायचे. 5 पट व्हायचे म्हणजे काय, ह्याच्या चौपट काय होणार 5 पट. आता 100ची 5 पट किती 500. 500 होण्यासाठी व्याज किती लागलं मग, समजा व्याज 100 येईल, 400 येईल, व्याज 400 असं मिळून 5 पट रक्कम व्हायची. म्हणजे 100च्या 5 पट 500 येणार आहे. 500 येण्यासाठी आपल्याला 400 व्याज यायला पाहिजे. म्हणजे आता रक्कम झाली, व्याज झाला, दर माहिती आपल्याला, दर किती मगाशीच निघलेला आपल्याला दर 20 आहे, कारण आपल्याला विचारले बघा त्याच दराने दाम 5 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील, म्हणजे आपल्याला मुदत काढायची. मुदत बरोबर प्रश्नचिन्ह. आता आपल्याला मुदतच माहित नाही, मुदत काढू आपण. मुदतचं सूत्र मांडू. मुदत बरोबर पहा, कालच आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण सूत्र कसे तयार करायचे हे पण पाहिले. मुदतचं सूत्र मांडलं 100 गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले दर. सूत्रामध्ये आपण संख्या मांडून घेऊ. पहा 100 गुणिले व्याज किती 400, कारण दाम 5 पट होण्यासाठी म्हणजे 100 ही रक्कम आहे त्याची 5 पट म्हणजे 500, म्हणल्यानंतर व्याज 400 येणार. छेद मुद्दल किती आहे 100 गुणिले व्याजाचा दर आहे 20. हे 100 कटले, हे 100 कटले, 20 एक 20, 20 दुने 40 आणि 0. म्हणजे मुदत किती असेल तर मुदत असेल 20 वर्ष लागतील दाम 5 पट होण्यासाठी.
1200 मुद्दलाची सरळ व्याजाने 6 वर्षात दाम दुप्पट होण्यासाठी व्याजाचा दर दर साल किती असेल? तर पहा, याच्यामध्ये काय दिलेले ते आपण पहिल्यांदा लिहून घेऊ. 1200 काय दिली? मुद्दल दिली आणि 6 वर्षात दाम दुप्पट, 6 वर्ष काय झाली? मुदत आहे आणि आपल्याला व्याजाचा दर विचारलेला आहे. तर पहा, मुद्दल काय काय दिले ते आपण लिहून घेऊ. मुद्दल किती दिलेले पहा, 1200 रुपये. आणि काय विचारले? 6 वर्षात दाम दुप्पट होणार आहे, म्हणजे याचा अर्थ काय? 1200 रुपयाच्या दुप्पट होणार आहे 6 वर्षात, म्हणजे किती होणार आहे? 2400 होणार आहे. 2400 म्हणल्यानंतर व्याज किती येईल वरचं? 1200 रुपये व्याज येईल, कारण 1200 1200 मिळून 2400 हे 6 वर्षात दाम दुप्पट म्हणजे त्याची रास ही 2400 होणार आहे. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, म्हणजे मुद्दल 1200 म्हणल्यानंतर व्याज 1200 असे 24, म्हणजे दाम दुप्पट होणार आहे. मुदत किती, किती वर्षात पण ती मुदत बघा, मुदत दिलेली आहे 6 वर्ष, 6 वर्षामध्ये ते दाम दुप्पट होणार आहे. तर आपल्याला विचारले काय, तर व्याजाचा दर दर साल किती असेल असं विचारलंय, आपल्याला दर विचारलंय. मग दरचं सूत्र आपण मांडून घेऊ. दर बरोबर 100 गुणिले व्याज छेद मुद्दल गुणिले मुदत, मुद्दल गुणिले मुदत. चला, सूत्रामध्ये आपण संख्या ठेवून घेतलं की त्याची किंमत निघते. 100 गुणिले व्याज किती पहा, 1200, मुद्दल 1200 गुणिले मुदत, मुदत किती पहा, 6 वर्ष. हे 1200 1200 कटले, 1200 1200 कटले. आता वर राहिले 100 आणि छेद 6. आता ह्याला आपण काय करू, संक्षिप्त रूप करू. बघा, बेत्रिक 6 आणि 50, 50 छेद 3 आलं. आता ह्याला आपण काय करू, वर 50 आहे आणि खाली 3 भागिले, तर आपण 3 ने 50 ला भागू. बघा, 3 3 1 3, उरले किती 2, 3 6 18, 18 उरले किती 2, मग ते 2 वर तसेच मांडायचे आणि खाली 3, म्हणजे 16.2/3 हे त्याचं उत्तर, म्हणजे व्याजाचा दर असेल 16.2/3. तर पहा विद्यार्थ्यांनो, कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण काय केलेलं होतं, सरळ व्याजावरचं छोट्या छोट्या संकल्पना आपण क्लिअर केलं. सरळ व्याजामधले मुद्दल मुदत कशाला म्हणतात ते पण पाहिलं होतं आणि छोटंसं एक उदाहरण कालच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही थोडे उदाहरणे घेतलेले आहेत आणि आणखी ह्याच्यापेक्षा जे कठीण उदाहरणे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की खूप वरच्या पातळीवरील परीक्षेमध्ये ते उपयोगी पडणार आहेत. MPSC असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, जिल्हा परिषदमधल्या असू द्या, आरोग्य विभागामधल्या, तलाठी, या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी पडणारे सरळ व्याजावरील उदाहरणे आपण उद्या पाहणार आहोत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि प्रत्येक गणित नीट समजून घेतलं तर तुम्हाला सगळ्या क्लिअर संकल्पना क्लिअर होणार आहेत. धन्यवाद.